छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर कोल्हापुरातील पोलिसांनी तेलंगणामध्ये जाऊन अटक केली आहे. गेले कित्येक दिवस झालं प्रशांत कोरटकर फरार होता. अनेक वेळा अ, पोलिसांना गुंगोरा देत त्यांना आपल्या जागा सुद्धा बदलल्या होत्या, पण अखेर पोलिसांनी आपली यंत्रणा फिरवत अ, प्रशांत कोरटकरला अ, ताब्यात घेतले. तुम्ही पाहू शकताय, अ, कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कोणतेही अघटित घडू नये यासाठी पोलीस सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस प्रत्येक गाड्या चेक करून अ, आत सोडत आहे. तुम्ही पाहू शकताय, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. काही वेळातच प्रशांत कोरटकरला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. आता तिची वैद्यकीय समोर आलेल्या माहितीनुसार आता तिची वैद्यकीय तपासणीसाठी त्याला नेणं तिकडे नेण्यात आले. आता काही वेळातच त्याला न्यायालयात हजर केलं जाईल. आता कोर्ट प्रशांत कोरटकरला काय शिक्षा देते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.